पोरा लायल्या हात गवात कडाय. अरे राम, सगळं आता घरची कामं उरकली, पोरा लायल्या हात गवात कडाय, पण करशील काय? अरे भरामच आळशा पोरांना, काय माणूस करील? 12 वाजता उठायला लायला गवात कडावा. एकल्याचे असं माणूस कावढा काम करील? अरे 12 वाजेपासून पोरा उठायला तशी लायला गवात कडावा, दोन राबा ते पेंढावू, पण निस्ती झोपाळू. पोरा हो, ए पोरा तू यो.
हो.
अरे मग तुम्ही गवात कडा आलात का कहावा आलात?
अरे काय आणा?
आणि ते एकानं वाट लायली त्या.
काय तू गवात कडाला या देख काय अवस्था झाली.
काय करशील, वाट लायली रे खटाट.
बाटली बरं काय तिला एक बाटली तिकडे नेली रक्ताची.
काय करशील, हे कसं काय म्हणून कटाट करून कोण आलं लावायचं नाही. मा उठायली 12 वाजता, पोरा वा गवात कडाय, वा गवात कडाय, ये उद्या बरं करून ठेवलाय.
गवात कैला.
चाले. नार चपळे तू.
आतमधून एक कुटका काय लागलाय बघ.
वासरे रकात गेलाय.
आता दवाखान्यात नेन का तुझ्या पदरचा?
आता पदरचं काय, आता न्याच लागल. मग काय करीतो नो वाटलं. आणि यो कुठं आहे, याची खटाट करून लावाई तर हे उद्या घ्यायचं.
काय बोलायचं?
ना उद्यापासून घरी बसा आणि खा. म्हातारा आहे ते टोक.
हा.
खा, मजा करा. लग्न झाली ना, मग तुमचं तुम्ही मुंबई देखवा. कुठं आहे?
यो कोट वयर कुठे पडल्या वय रगा देखून चक्कर आले त्या झाले.
अरे तुम्ही निजाळूच बू.
निजाळ आणि गत काय झालाय?
वाट लायली ना तुम्ही. त्या झालाय रे बा, बरोबरी आहे.
ते पण कुठं आसपास
तू चालता चालता निजतो हा, म्हणून जर जर डोळ उघडून चाला ना. यो यो काय माणूस करी?
त्याला आली चक्कर.
ना रे बा, म्हातारा आहे ते टोकून पोटा भरून खाल. अजून लग्न नाही झालं तर आलं का माळात पाशावलं. म्हातारे कामाला नाही तर एकानं केली बेजनी ती देख.
अरे चक्कर येऊन पडली रगा देखून. तू काय खटाट करीतो?
रगा देखून.
दारू पितो आणि खटाट करीत हिंडतो त्याच्या रगात.
खटाट करीतो. तुमचे बाय दारू पितो, आवड तुम्हाला मटाल घोडं केलंच तर.
यानाची कटाट आहे, दुसरं काय नाही.
काय सांग?
खटाट.
सांग.
अजून लग्न नाही झालं तर आलं पाशावलं. म्हाताऱ्यानं कराय काम धंदा.
मठ सांग केला.
हा.
नळ करतो बा मठा वाचत.
नळ काढल्या मठावात.
ते काय आम्हाला चालायला लागात.
याच उद्या उद्यापासून याव नका आणि जाऊ नका.
या गवात काय आणि त्या गवात काय, त्या गवात आम्ही ट्रॅक्टर भरून दिले एक गेले, ट्रॅक्टर वसडून गेले ते जाते होय बघ.
काय बाबा, एक बैलगाडी.
आणि एक बैलगाडी.
हा, ते बघ होत त्या मसरा झुपलेत बैलगाड्या.
त्या बघ.
वाट लायली तुम्ही रे, वाट लायली रे. नको कसं असं नशिबात सापडला आज. देवा तुलाच ठाव.
अण्णा जे कवडा गवात काय इकडं.
चल, चल.
कवडा कैला.
हे का अण्णा हे?
तू समजात का नाही, देख कवडा गवात.
आणि अक्कांचे मारुती शेताव गवातला.
आता हे काळं वांडलेलं दिसतात, या ढवळा दिसतात.
बाबा इकडे कळलाय.
हा.
पण त्या कोणाला इकिला का काय केला? झोपाळू गडी.
त्यातनं गवात नाही का ना अण्णाला आपण जायला असं कवडा गवात नाही का नाही रे, इकडं कवडा आला कापा बसल्या ना.
बक्का.
अरे पण ते पाठवलं आहे का नाही? अरे तुम्ही लग्न केल्यावर काय करा? मला येऊन पडलाय.
नाही ना, पोऱ्या विश्वास नाही तुझा.
हा.
पुऱ्या वायही स्वाती असं झोपाळू येऊन माळा निजायचा. तुम्हाला पोरी कोण देईल?
अरे,
अरे ऐका थांबा, पोरी तुम्हाला कोण देईल? माल मागण्या हिंडायचा नाही.
अरे बा, पळवून आण.
पळवून?
पोरी नाही रे.
मग पाठ आणील त्या लायचा, पळवून आणजा.
अण्णा आहे असं मोठा.
माझी पिकलेली दाढेल बट्टा लावाल. कुणा पोरीची वाट जर गेला कानपट्या फोडून.
लगीन ना करी.
म्हातारा झालो त्या जो जाऊ नका आणि हे सांगता आम्ही कळला.
अरे काय ना तू कैला आहे?
काय तुम्हाला फुकाट कोणी 10 रुपया मंदिर येऊन नाही द्यायचं.
ना जाऊ दे.
तुम्ही माझी घालू.
अण्णा कैला तिकडं आणि आपल्याला इकडं पोहून देतो नाही.
अरे देख कवडा मैदान केला.
तुम्हाला ना तुमची जर लग्न केली ना
रोपाला जागा करून ठेलाय.
रोपाल यमा तिथे वडला त्या
हे आपल्या अण्णा नुसता सांगितलं ना रोपाला जागा कराय. मग ये अण्णा ये काय इकडे ये.
ये. अरे होते नंतर.
ये देख, या होते देख कवडा मैदान केला रोपा घालायला ना.
यमा पांढरी आहे तू अरी कडलाय.
पांढरा आहे तो. मी पांढरा आला तर रविवार का काय?
याला सांगितला केला आणि अक्काल नाही रे कवडीची तुम्ही कामा गेला आहात, पाया पडो तुमचे.
सदा काल पाया पडो आम्ही.
सदा पाया पडो तुम्हाला. इज्जतीत काम
सदा पाया पडो तू काय सदा आहे?
राहो.
हा?
आवडा आपण अण्णाला करून दिला तरी अण्णाने आपल्याला नाव ठेवलंय बघ रे.
पोरा हो.
तमा तुला काय सांगतो कडू आले.
आता वाजला कवड 6.
6?
6 रोज वाजता.
मला तेल आलं.
कुठं?
तेल आले.
मग पाटाने लावाय.
उंड्या आम्हाला दोघाला घरी आणायच्यात. तुला काय ठाव आहे?
आणि ते तेला जाता ना तो डब्बा तो आणि जर तो लग्ना घरी ना तू घेऊन ये जा पाठाणीला आता लावाय.
म्हणजे उपट घाल चटकल.
हा, हा.
असं मग जोरात लागल
अरे काय तुमची चला आता.
चला, चला. तेल आलं.
बस झालं बाबा. तुम्ही ना कमाल कराल. मला कुठं मागण्या जावं ना आणि करवं ना. तेला तेला करा लोकांची आणि निजा. माझं काही याव नका आणि जाऊ नको.
बस झाला, योग अर्धाच का बस झाला.
माझं काही याव नका आणि जाऊ नका. सबसे
लावाय.
हा, आला बस.
चला.
हे देख, रक्त झाला.
बघा, आवडी करायला लागत आहे तरी एक शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
मग.
या काय अवस्था करत नाही ना आपल्याला कमी लेखतात लेखा.
नाही करते ना.